वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या 150 वर्षांच्या स्मरणोत्सवाचा उद्घाटन समारंभ उद्या नवी दिल्लीतल्या इंदिरा गांधी इंडोर स्टेडियम इथं होणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी या सोहळ्याला मुख्य अतिथी म्हणून उपस्थित राहतील. संस्कृती मंत्रालयानं आयोजित केलेला हा कार्यक्रम 7 नोव्हेंबर 2025 ते 7 नोव्हेंबर 2026 या वर्षभर चालणाऱ्या राष्ट्रव्यापी स्मरणोत्सवाचा औपचारिक प्रारंभ आहे. भारताच्या स्वातंत्र्य चळवळीला प्रेरणा देणाऱ्या आणि आजही राष्ट्रीय अभिमान आणि एकतेची भावना जागृत करणाऱ्या या कालातीत रचनेच्या 150 वर्षांचा उत्सव आहे. हे गीत आजही आपल्याला अभिमान, आदर आणि एकात्मतेच्या भावनेनं एकत्र बांधून ठेवतं. या सोहळ्याला उद्या सकाळी ठीक 10 वाजता देशातल्या सर्व सार्वजनिक ठिकाणी वंदे मातरमच्या पूर्ण आवृत्तीच्या सामूहिक गायनानं सुरुवात होणार असून त्यात सर्व नागरिक, शालेय विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी, नियुक्त लोकप्रतिनिधी, पोलीस कर्मचारी, डॉक्टर्स, शिक्षक, वाहनचालक, दुकानदार आणि समाजातले सर्व घटक भाग घेतील. पंतप्रधानांच्या उपस्थितीत मुख्य कार्यक्रम होईल. आपल्या राष्ट्रीय गीताबद्दलचा देशभक्तीचा आणि कृतज्ञतेचा भाव सामूहिकरित्या व्यक्त करण्यासाठी या उपक्रमात सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन संस्कृती मंत्रालयानं केलं आहे. बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी रचलेलं आपलं वंदे मातरम हे राष्ट्रीय गीत 1875मध्ये 7 नोव्हेंबर रोजी असलेल्या अक्षय नवमीच्या शुभमुहूर्तावर लिहिलं गेलं असं मानलं जातं. वंदे मातरम सर्वप्रथम त्यांच्या आनंदमठ या कादंबरीचा भाग म्हणून बंगदर्शन या साहित्यिक नियतकालिकात मालिका स्वरूपात आणि नंतर 1882मध्ये एका स्वतंत्र पुस्तकाच्या रूपात प्रकाशित झालं होतं.